तर पब्लिक, तुमचा AK CINEMATIC. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की अँड्रॉइड आणि आयफोन साठी CapCut कसं डाउनलोड करायचं, ते पण एकदम इझी स्टेपमध्ये. त्यासाठी व्हिडिओ फक्त तुम्ही शेवटपर्यंत बघून घ्या. पहिला आपण आयफोन मध्ये कसं करायचं ते बघूया. सिम्पली तुम्हाला इथं ॲप स्टोअर ओपन करायचं. त्यानंतर तिथं तुमच्या अकाउंटमध्ये जाऊन खाली तुम्हाला कंट्री म्हणून एक ऑप्शन, सिम्पली तुम्हाला ह्याच्यावर क्लिक करायचं.
दिसेल. हे
ओपन केल्यानंतर तुम्हाला असं इंटरफेस येईल. ह्यामध्ये तुम्हाला ऑस्ट्रेलिया हे सिलेक्ट करायचं, ते तुम्हाला इथं खाली दिसून जाईल. यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कंटिन्यू वर क्लिक करून इथं वर तुम्हाला ॲग्री वरती क्लिक करायचं. यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे एक असा इंटरफेस येईल. आता इथं जी मी इन्फॉर्मेशन सांगणार आहे ती इन्फॉर्मेशन इथं तुम्ही फिल करा. स्ट्रीट मध्ये तुम्हाला इथं सिडनी म्हणून टाईप करायचं आहे. ह्याच्या खाली पण तुम्ही सिडनी म्हणून टाईप करून टाका. एवढं केल्यानंतर खाली तुम्हाला इथं पासकोड म्हणून एक ऑप्शन दिसेल. तर इथं जे मी सांगतोय तेच टाईप करा. सिम्पली तुम्हाला हे कोड इथं टाईप करायचा आहे. त्यानंतर खाली तुम्हाला इथं सिटी म्हणून एक ऑप्शन दिसेल, इथं पण तुम्हाला सिडनीच टाईप करायचं आहे. इथं सिडनी टाईप केल्यानंतर खाली तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे. इथं 3 नंबरला तुम्हाला साऊथ ऑस्ट्रेलिया म्हणून ऑप्शन दिसेल. हे केल्यानंतर तुम्हाला खाली मोबाईल नंबर टाईप करायचा आहे. तुम्ही तुमच्या हिशोबानं कुठला पण रॅन्डम टाईप करून घ्या. आता एवढी प्रोसेस झाल्यानंतर सिम्पली वर डन करून टाकायचं आहे. हे झाल्यानंतर तुमचं इथं 90% काम होऊन जाते. नंतर तुम्हाला इथं ॲप स्टोअर रिफ्रेश करून CapCut म्हणून सर्च करायचं. आता इथं सर्च केलं तुम्हाला खाली CapCut दिसून जाईल. आता सिम्पली तुम्हाला इथनं इन्स्टॉल करून घ्यायचं. नंतर तुम्हाला VPN जो यूज करायचा आहे तो म्हणजे मी जो सांगतोय तोच VPN तुम्ही इथे यूज करा. तुम्हाला हेच VPN use करायचा आहे, कारण हे कनेक्ट पण एकदम फास्ट होऊन जाते. सिम्पली इथं कनेक्ट करून झाल्यानंतर तुम्हाला CapCut open करायचं. तुम्ही इथं बघू शकताय की आपण आयफोन मध्ये CapCut install केले. सिम्पली इथं तुम्हाला सगळं अलाउ don't allow ते तुमच्या हिशोबानं करून ॲग्री अँड कंटिन्यू क्लिक करून तुम्हाला हे रिमूव्ह करून टाकायचं आहे. आता तुम्हाला इथं मी एक प्रोजेक्ट ऍड करून दाखवतो. खाली इफेक्ट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला प्रो इफेक्ट सुद्धा सगळी दिसून जातील. तुम्ही इथं बघू शकताय. सिम्पली हेच तुम्हाला इझी स्टेप आहे आयफोन मध्ये CapCut install करायची. आणि काही काही जणांना असा प्रॉब्लेम येतोय की प्रो इफेक्ट यूज केल्यानंतर तुमचं व्हिडिओ इथे एक्सपोर्ट होत नाही. तर ते एक्सपोर्ट कसं करायचं ते पण ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. सिम्पली तुम्हाला इथनं बॅक यायचं आहे आणि तुमचं VPN हे डिस्कनेक्ट करायचं आणि डिस्कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं ऍप्लिकेशन एकदा रिफ्रेश करायचं आहे. तुम्ही इथं बघू शकताय की मी कसं करायला ते.
आता इथं आपण एकदा रिफ्रेश केले तरी बी आपल्याला इथे एक्सपोर्ट होत नाही.
सिम्पली तुम्हाला जवळ एक्सपोर्ट होत नाही तवर तुम्हाला हे रिफ्रेश करायचं. तुम्ही इथं बघू शकताय की मी 4-5 वेळा रिफ्रेश केल्यानंतर हे एक्सपोर्ट झालंय. सिम्पली तुम्हाला एवढंच करायचं. आता अँड्रॉइड साठी तुम्हाला हे CapCut कसं इन्स्टॉल करायचं चला 2 मिनिटात बघू. अँड्रॉइड साठी तुम्हाला प्रोटॉन हा VPN use करायचा, कारण हे कनेक्ट पण लवकर होतोय आणि फास्ट आहे. हे कनेक्ट केल्यानंतर तुम्हाला तुमचं CapCut open करायचं
आणि अँड्रॉइड साठी तुम्हाला हे CapCut आपल्या Telegram चॅनलवरती तुम्हाला भेटून जाईल.
सिम्पली CapCut open केल्यानंतर तुम्हाला वर सेटिंग म्हणून एक ऑप्शन दिसेल. ह्यामध्ये खाली स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला बिझनेस क्रिएटर मोड म्हणून एक ऑप्शन दिसेल.
सिम्पली
हा मोड तुम्हाला ऑन करायचा आहे. एवढं केल्यानंतर तुमचं अँड्रॉइड साठी CapCut पण प्रो होऊन जाते.
आता आपण इथं पण एक प्रोजेक्ट तयार करून बघूया.
आता इथं तुम्ही बघू शकताय की मी इथे एक प्रोजेक्ट ऍड केलेला. खाली इफेक्ट मध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं खाली प्रो इफेक्ट सुद्धा दिसत असते. ह्या CapCut साठी तुम्हाला लॉग इन करायची सुद्धा काय सुद्धा गरज नाही.
तुम्हाला
सगळं प्रो इफेक्ट इथं दिसून जाते. आणि इथे एक्सपोर्ट करताना तुम्हाला पेमेंटचं ऑप्शन सुद्धा दिसणार नाही. आता इथं प्रो इफेक्ट यूज करून तुम्हाला एक्सपोर्ट करून दाखवतो. तुम्ही बघू शकताय की आपलं इथं एक्सपोर्ट कंप्लीट झालेलं. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर व्हिडिओ खरंच हेल्पफुल वाटला असेल तर तुमच्या भावाला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र.